Sri Swami samarth. मार्ग इमानदारीतून प्रगतीचा आहे, मार्ग इमानदारीतून प्रगतीचा आहे. थोडा संयम ठेवावाच लागेल, कारण इथे खोट्याला लवकर मोठं केलं जातं. बरोबर आहे. आपलं सोशल मीडिया पण तसंच आहे. जे घाण व्हिडिओ असतात त्यांना पुढं ढकलल्या जातं, त्यांना लाईक केलं जातं किंवा पाहतात पण. आणि देवाधर्माचे जे व्हिडिओ असतात, चांगले व्हिडिओ असतात, त्यांना लवकर पाहत नाहीत लोक, लाईक करीत नाहीत. सोशल मीडियासुद्धा तसंच आहे बरं का. होईल, थोडंसं संयम ठेवावाच लागेल आणि तसाच मलासुद्धा संयम ठेवावा लागेल, कारण मी पण खूप मेहनत करते सोशल मीडियावर, पण आणखी यश प्राप्ती झालेलं नाही. पण मला विश्वास आहे कधी ना कधी एक दिवस तरी होईल. आणि तसं तर मी माझं हाऊस म्हणून, माझा आवड म्हणून करीत असते व्हिडिओ आता, कारण स्वामी समर्थाची मी सेवा करते, थोडंसं रील्स करते, मला आवडतात म्हणून, आणि टाइमपास पण होतो घरातल्या घरात. आपल्याला कुठं बाहेर जायचं आहे, घरातल्या घरात घरात काम करीत करीत करायचं आहे. जर एखाद्या व्यक्तीला जर समजा आता घरात एकटी आहे आणि तिचा टाइमपासच होत नाही, पाहून पाहून मोबाईल तरी किती पाहणार, TV तरी किती पाहणार, त्यामुळे आपलं हे टाइमपास चांगला आहे. एखाद्या आपण चांगल्या गोष्टी काही सांगू शकतो किंवा चांगल्या गोष्टी घेऊ सुद्धा शकतो. त्यामुळे मी थोडंसं मनोरंजनासाठी व्हिडिओ पण करते आणि स्वामी सेवेसाठी पण करते. मला वाटते माझ्यापासून थोडंसं तुम्हाला थोडंसं काहीतरी भेटलं तर चांगलं आणि तुमच्याकडून मला जरी भेटलं तर चांगलं. पण तुम्ही व्हिडिओ पाहत जा. चला तर मग मी पण मेहनत करते, व्हिडिओ पाहत जा, पाहून लाईक करत जा. लाईक तुम्ही करीत नाहीत, व्हिडिओ तर पाहतात पण खूप कमी प्रमाणात पाहतात. मोठे व्हिडिओ पाहत जा, छोटे व्हिडिओ पाहतात पण मोठे व्हिडिओ पण पाहत जा आणि लाईक करीत जा. म्हणजे कसं माझ्याकडे जे तोडगे आहेत, उपाय आहेत ते मी तुम्हाला शेअर करते आणि घरगुती काही किचन टिप्स असतात ते पण शेअर करते. काही गावठी रेसिपी असतात जे मी माझ्या घरात बनवते ते सुद्धा शेअर करीत असते. आणि मला आवडतं की मी जे खाते पिते तुम्हाला शेअर करावं, पण शेअर करीत असते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करीत जा. लाईकला काही पैसे लागत नाहीत, काही नाही. मला उद्या जायचं आहे गावाला, नांदेडला जायचं आहे, कार्यक्रम आहे, मस्त उद्या एन्जॉय करणार आहे. म्हणजे कार्यक्रमाच्या ठिकाणी थोडा वेळ जाणार आहे, घंटा 2 घंटे, बाकी फिरणार आहे मस्त गाडीवर. आणि गाडीचा प्रवास मला फार आवडते बरं का. चला तर मग 4 ऑगस्ट 2024 या दिवशी आहे अमावस्या, म्हणजेच दीप अमावस्या आहे. आणि त्याला कोणती तरी वेगळी अमावस्या म्हणतात, मला काय तर त्याचं नाव लक्षात येईना, पण ते दीप अमावस्या आहे, आषाढ अमावस्या आहे आणि आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिना लागणार आहे. असे म्हणत आहेत की 72 वर्षाच्या नंतर हा श्रावण महिना आलेला आहे. याच्याविषयी सुद्धा मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत जा श्रावण महिन्यामध्ये पण कोणती सेवा करायची काय नाही ते सांगते, पण कसं ते तर सर्वांनाच माहिती आहे, मला सांगण्याची एवढी काही गरज पण नाही. तर अमावस्येच्या दीप अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी आपण काय करतो, घरं स्वच्छ करतो, जाळे जळमटं काढतो. परत त्या दिवशी फरशा म्हणजे एरवी तर रोजच फरशी पुसतो, पण त्या दिवशी विशेष असतं म्हणून नकारात्मक ऊर्जा बाहेर काढावी म्हणून, आपल्या घरात राहू नये म्हणून आपण काय करतो, गोमित्र मीठ टाकून फरशी पुसायची आहे आणि दरवाजे वगैरे सगळं पुसून घ्यायचं आहे. आणि ज्यांच्या घरी 4 व्हीलर 2 व्हीलर आहेत त्यासुद्धा धुवून घ्यायची आहे, त्यांची पूजा करायची आहे. त्या दिवशी बरेच काही तोडगे उपाय केले जातात, उतारा करतात, बरेच काही काय काय असतात. तर आता आपल्या त्याचसोबत आपल्यासाठी आपल्याला एक तो उपाय करायचा आहे, आपल्या ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी करायचा आहे. दीप अमावस्या म्हणजे त्या दिवशी दिव्याची पूजा करतात आणि आपले लहान मुलं, आपल्या घरात मुलं जे आहेत ना ते आपले कुलदीपक असतात, त्यामुळे आपल्याला मुलांसाठी सुद्धा काही उपाय करायचे आहेत. त्या दिवशी आता छोटे छोट्यापासून मोठ्या मोठ्या दिव्यापर्यंत आपल्याला घासायचे आहेत, तुपाचे असो तेलाचे असो, सगळे दिव्यांची पूजा करायची आहे. त्याचसोबत आपल्याला कणकीचे दिवे सुद्धा करायचे आहेत, कणकीच्या दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे. आणि त्या कणकीच्या दिव्यांनीच आपले जे दिवे पूजन केलेले आहे त्या दिव्या पूजनाला ओवाळायचं आहे. आणि त्याच कणकीच्या दिव्याने आपले जे कुलदीपक आहेत आपल्या घरातले मुलगा मुलगी त्यांचं सुद्धा औक्षण करायचं आहे, कारण त्यांच्यासाठी चांगलं आहे, आपल्या मुलांसाठी चांगलं आहे, त्यामुळं करायचं आहे. काही होतंय का नाही ह्याच्यामुळं नाही, पण त्यांच्या चांगल्यासाठी करायचं आहे, बस इतकं. तुम्हाला वाटेल की किती दिवे करायचे, तुमच्या इच्छेप्रमाणे 2 करा, 5 करा, 7 करा, 9 करा, कणकेचे दिवे जितके करायचे तितके करा, तुम्हाला वाटेल तितके. पण कणकेच्या दिव्यांनी त्या दिवशी आपल्या मुलांना औक्षण करायचं आहे आणि दिव्यांना सुद्धा त्याच दिव्यांनी ओवाळायचं आहे. बस हा छोटासा उपाय करायचा आहे, करून बघा, बरेच काही बदल होतात. केल्याने होते रे, आधी केलेची पाहिजे अशी म्हणच आहे, त्यामुळं केलं पाहिजे. काही होतंय म्हणून करायचं नाही किंवा काही नाही होत म्हणून करायचं नाही, पण करायचे. एक देवावर श्रद्धा ठेवायची आहे, स्वामीवर श्रद्धा ठेवायची आहे आणि उपाय करायचे आहेत. आपण स्वामी समर्थाचं नाव घेऊन उपाय करतो ना, मग कसं असतंय बघा, दगडामध्ये सुद्धा देव निर्माण होतो. तर व्हिडिओ करीत करीतच लाईट गेली, असंच होतंय आमच्या इथं, लाईटच जाते, लाईट राहत नाही जास्त. तर खिचडी केलेली आहे आणि लेकीनं केलाय ठेसा. तिला म्हणलं थोडं थोडं स्वयंपाक शिक, कारण तिला आता कुठं शिकायला राहायचं असलं, रूम करून राहायचं असलं तर मग तिथं थोडंसं स्वयंपाक आला पाहिजे. त्याच्यामुळं तिला म्हणलं शिक थोडं थोडं, पण करायला लागली भाजी वगैरे, खिचडी करते, पोहे करते, असं पोळ्या भाकरी वगैरे नाही बरं का. चला तर मग एक किचन टिप्स आहे ते पण सांगते, ते उपायासोबत एक किचन टिप्स सुद्धा. हे बघा, तुमच्या दादाने खूप सारे लिंब आणलेत आणि जर पिवळे लिंब आणले असले तर मी लोणचं केलं असतं. याच्यात दोन चारच पिवळे आहेत, पूर्ण हिरवे आहेत. आणि अशी हिरवीगार राहण्यासाठी आपल्याला एक किचन टिप्स वापरायची आहे. तर ती काय सांगते, तर हे लिंब स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्याला पाण्याने आणि वाळून घ्यायचं आहे, मस्त सुकून घ्यायचे आहेत. आणि म्हणजे पाणी बरं का ह्याच्यावरचं, नाही तर लिंब सुकून म्हणसा, तर सुकून घ्यायचे आहेत. आणि याच्यावर नाही का खोबऱ्याचं तेल लावायचं आहे, थोडंसं आपल्याला हाताला घ्यायचं आहे आणि थोडं थोडं खोबऱ्याचं तेल असं चोळून लावायचं आहे लिंबाला. आणि स्टीलच्या डब्यात किंवा प्लास्टिकच्या डब्यात ठेवायचं आहे. तुमचे एक महिनाभर लिंब अशाला असे हिरवेगार राहतात, नाही तर तुम्हाला दाखवते न लावता कसे होतात. नाही लावलं तर हे बघा लिंब असे होतात, हिरवे राहत नाहीत. हे पण त्या दिवशी त्यांनी लोणच्यासाठी आणले होते, कोणतरी गिरायकाने दिले होते. तर मला तर लोणचं काय करणं झालं नाही, कारण माझी तब्येत ठीक नव्हती. तर मी ठेवले असे डब्यामध्ये, दुखू लागलं म्हणून. तर हे बघा असे झाले, त्याला चट्टे पण पडलेत, काही लिंब चांगले राहिलेत, काही खराब झालेत. पण आता हे काल आणलेत त्यांनी, पण ह्याच्यामध्ये पूर्ण हिरवे आहेत. आता स्वस्त झालेत बरं का लिंब, मस्त लिंबाचे लोणचं वगैरे घाला. तर मी पण तुम्हाला रेसिपी शेअर करेन उपवासाचं लोणचं वगैरे. तर आता ह्याला मी खोबऱ्याचं तेल म्हणा किंवा आपण खायचं तेल असते सनफ्लावर, सोयाबीन, ते पण थोडंसं हाताने चोळून लावू शकता. आणि लिंब महिनाभर असे हिरव्याला हिरवे ठेवू शकता. कारण मी हा उपाय करून बघितलेला आहे म्हणून तुम्हाला शेअर करीत आहे. आणि उन्हाळ्यात जेव्हा महाग असतात ना लिंब, तेव्हा राहत नाहीत मी लिंब आपल्या घरामध्ये, मग स्टोअर करायसाठी असं करून ठेवायचं आहे जेणेकरून खराब होत नाहीत. तर कशी वाटली ही किचन टिप्स नक्की कमेंट करून सांगा. आणि मी म्हणल्याप्रमाणे खोट्याला मोठं केलं जातं, तसंच आपले चॅनल पण मोठं झालं पाहिजे आणि आपलं चॅनल पण पुढं गेलं पाहिजे. त्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, फेसबुक पेजला पण सपोर्ट करा. इंडियन कल्चर नाव आहे फेसबुक पेजचं, आयडीचं, तिथंसुद्धा स्वामी समर्थाचेच व्हिडिओ टाकीत असते मी, तिथं पण सपोर्ट करा आणि यूट्यूबला पण सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अमावस्येचा उपाय नक्की करून बघा. Bye bye, tata.